भारत विकास परिषदेचे पुनर्वसन केंद्र पुणेतर्फे व महाराष्ट्र नॅचरल गॅस पुणे या कंपनीच्या सहाय्यता निधीतून मोफत दिव्यांग शिबिर शिरपूर येथे हनुमान व्यायाम मंदिर ट्रस्ट येथे आयोजित करण्यात आले. या शिबिरासाठी गेल्या एक महिन्यापासून सर्वेक्षण टीमने नोंदणी करण्यासाठी खानदेशातील विविध लहान मोठ्या गावापर्यंत प्रवास केला. म्हणून या शिबिरास दोनशे पन्नास पेक्षा जास्त दिव्यांगांची उपस्थिती लाभली असून त्यांचे हातपायाचे मोजमाप घेण्यात आले. येत्या डिसेंबरच्या महिन्यात त्यांना कृत्रिम मॉड्युलर हात व पाय प्रदान करण्यात येणार आहेत, ज्याची बाजारात किंमत पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त आहे. यामुळे दिव्यांग बांधव आत्मनिर्भरपणे चालू फिरू शकतील, हाताचा उपयोग करू शकतील. या कार्यक्रमात रक्तदान क्षेत्रात कॅन्सर व थॅलेसेमिया पेशंटकरिता जीवनदायी उल्लेखनीय कार्य करणारे पनवेलचे उन्मेषभाई मोतीलाल लोहार यांचा तसेच एका दिवसात जवळपास आठशे पंच्याण्णव दिव्यांगांना हातपाय प्रदान करण्यात आले व त्याची गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक माननीय मोहनजी भागवत यांनी त्यांचा त्यांच्या हस्ते पुणे येथे दिव्यांग मित्र पुरस्कार प्रदान केला. त्या विनयजी खटावकर यांचाही सन्मान श्री गाडी लोहार समाज मंडळ शिरपूर शहर व तालुकातर्फे सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला सहकार भारतीचे राष्ट्रीय संघटन मंत्री संजयजी पाचपोर, शिरपूरचे आमदार काशीरामजी पावरा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ धुळे जिल्हा संघचालक हितेंद्रजी जैन, भारत विकास परिषदेचे प्रमुख विश्वस्त विनयजी खटावकर, सीरम इन्स्टिट्यूट पुणे येथील आर्थिक सल्लागार सी ए अभ्यंकर, सहकार भारतीचे राष्ट्रीय संपर्क प्रमुख दिलीपजी पाटील, पोलीस उपअधीक्षक सुनील गोसावी, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, धुळे जिल्हा परिषदेचे माननीय अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, माननीय उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, माजी नगराध्यक्षा संगीताताई देवरे, माजी उपनगराध्यक्ष काशीनाथ माळी, वासुदेव देवरे, माजी नगरसेवक हेमंतभाऊ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रसाद पाटील, राजू टेलर आदी उपस्थित होते.
आजच्या या आमचे दिव्यांग बांधवांसाठी सुंदर असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. Maharashtra natural gas Pune, Bharat विकास परिषदचे दिव्यांग केंद्र पुणे आयोजित जनकल्याण सेवा संस्था यांच्या संयुक्त मानाने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. पहिलं प्रथम मी त्यांना धन्यवाद देतो की आमच्या दिव्यांग बांधवांसाठी एक चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आलेले माननीय हितेंद्रजी जैनजी, माननीय संजय दादा बचरेकर, सहकारी भारती राष्ट्रीय संघटन मंत्री, या कार्यक्रमामध्ये आलेले आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते विनयजी खटावकर, मंचावर बसलेले सगळेच मान्यवर, कारण सगळ्यांचं नाव हे टाइम कमी आहे त्यामुळे सगळेच मान्यवर, समोर बसलेले सगळे डॉक्टर असतील, सगळे सेवादार असतील, समोर बसलेले दिव्यांग बांधव असतील, माता भगिनी, बंधू आणि भगिनी, आज आपले अप्पांनी एक सुंदर असा कार्यक्रम ठेवलेला आहे आपल्या तालुक्यामध्ये. त्यामुळे मी दिलीप अप्पांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांच्या सहकार्यांना धन्यवाद देतो की एक अपंग बांधवांसाठी एक चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण अपंग बांधवांसाठी स्वतः खर्च करून कोणी पाय बसू शकत नाही, कोणी हात बसू शकत नाही, त्या दृष्टिकोनातून आपण एक चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळे आपल्याला त्यांना जितकं धन्यवाद दिलं तितकं कमी पडणार आहे. बंधू आणि भगिनींनो, या संसारिक जीवनामध्ये संसारामध्ये आपण सगळे धावपळ करतो आहे, आपल्या स्वतःसाठी चोवीस तास आपण पडतो आहे, परंतु निस्वार्थ सेवा, निस्वार्थ सेवा ही ही जी सेवा होत आहे ही निस्वार्थ सेवा म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण जीवनासाठी आणि संसारासाठी जे धावपळ करतो त्याच्यामधून आपण निस्वार्थ सेवा सुद्धा टाइम जर काढलं निश्चित आपल्याला जीवनामध्ये आनंद झाल्याशिवाय राहत नाही. आताच खटाव साहेबांनी सांगितलं की मी काय स्वार्थासाठी आलो आहे, परंतु त्यांना काय पेन्शन आहे सगळं काही सांगितलं त्यांनी, परंतु जे सेवेमध्ये आनंद आहे ते कुठेही आनंद मिळत नाही. त्यामुळे जी सेवा आहे ही ईश्वर सेवा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सुंदर असा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी आता जास्त न बोलता या कार्यक्रमाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.